Sanjay गायकवाडची भूमिका अशी आहे, ते असं म्हणताय की अमेरिकेमध्ये जे वक्तव्य केले राहुल गांधींनी, त्यांनी म्हटलंय की आरक्षण संपवणार आहे, त्याच्या विरोधात त्यांची भूमिका आहे की जे आरक्षण संपवण्याचे त्यांनी भाष्य केलेलं आहे त्या संदर्भात ते बोलताय, हे खरं आहे का?
ज्या ज्या त्यांनी आता मला माहिती नाही हे बघितलं की नाही, परंतु राहुल गांधीजींचं आपण त्या अमेरिकेमधील जर ते पत्रकार परिषद पाहिली तर त्यामध्ये नक्कीच अशा प्रकारचा कुठला उल्लेख नाही आहे. आणि ते काही ज्या प्रकारे संविधान संपवण्याचं नॅरेटिव्ह पसरलं जात नाही हे सगळं माहिती आहे ना लोकांना. कायदे बदलवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. हे भाजप सरकार या देशाचं या ठिकाणी नक्कीच वाटोळं करणार आहे हे तर सर्व जनतेला या माहिती आहे. त्यामुळे या आजच्या ज्या त्यांच्या वक्तव्यावरती तात्काळ या ठिकाणी गुन्हे दाखल व्हावे अशा प्रकारची तक्रार, लेखी तक्रार या ठिकाणी जिल्हा congress कमिटीचे अध्यक्ष राहुलजी बोंद्रे यांच्या मार्फत या ठिकाणी आम्ही देत आहोत. आणि शासनाने याच्यावरती जर कारवाई केली नाही तर येणाऱ्या एकोणीस तारखेला मुख्य माननीय मुख्यमंत्री यांचा दौरा या बुलढाणा जिल्ह्याच्या ठिकाणी आहे, तर नक्कीच त्या कार्यक्रमामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांचा सुद्धा या ठिकाणी निषेध केल्याशिवाय राहणार नाही.
अधिकारी विरोध करताय, तुमच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणी करताय, सध्या पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन सुरू आहे, काय सांगा?
आम्ही पण ठिय्या करू शकतो, आम्ही पण मागणी करू शकतो. हे तर पाच पन्नास गेले, आम्ही दहा हजार लोक जाऊन जाऊ तिकडे मागणी करायला की आमच्या देशाच्या सत्तर कोटी जनतेचा तोंडाचा घास हिसकवणाऱ्या राजीव राहुल गांधीवर कारवाई करा. आम्ही पण मागणी मागणी करू.
मुख्यमंत्री यांनी माफी मागावी आणि मुख्यमंत्र्यांना बुलढाण्यात येऊ देणार नाही असा इशारा congress पदाधिकाऱ्यांकडून दिला.
काँग्रेसच्या मायना दूध पाजलं असेल तर मग मुख्यमंत्री आणून दाखवा, येऊन दाखवा म्हणा फक्त जवळ बी कोणी, मग दाखवतो संजय गायकवाड गुंडा म्हणता ना, मग दाखवतो म्हणे खरा काय आहे तर.